आता जातींची निवड, हरभऱ्यामध्ये दोन प्रकारच्या जाती आहेत, देशी वाणं आहेत आणि काबुली वाणं आहेत. आता काबुली वाणामध्ये एक गोष्ट मी सांगू इच्छितो, आज जर आपण पाहिलं की देशी वाणाला साधारणतः पंच्याहत्तर रुपये भाव आहे किलोचा, तर काबुलीमध्ये आज रोजी साधारणतः मला वाटतं अकरा म्हणजे एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत भाव आहे, त्याच्या जाडीनुसार असतो, एकशे दहा ते एकशे पंचवीस पर्यंत, शंभर ते एकशे पंचवीस पर्यंत. साधारणतः मागच्या वर्षी जर विचार केला तर या देशी वाणांना पन्नास रुपये किलोचा भाव होता, तर हे पंच्याहत्तर ऐंशी होतं. म्हणजे असं समजा तुम्ही की देशी वाणापेक्षा काबुलीला साधारणतः दीडपट भाव असू शकतो, मिळू शकतो. पण काबुलीचं मार्केट जे आहे ते फार मोठं नाही. जर जास्त शेतकऱ्यांनी काबुलीची लागवड केली, जास्त शेतकऱ्यांनी काबुलीची पेरणी केली तर त्याचे भाव कोसळू शकतात देशीच्या भावामध्ये किंवा त्याच्याही खाली जाऊ शकतात, कारण त्याला मार्केट फार मोठं नाही. त्यामुळं भाव जास्त आहे म्हणून काबुली लावा असं मी बिलकुल म्हणणार नाही. खूप मोठ्या क्षेत्रात काबुली नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की मागच्या दोन चार वर्षाचा ट्रेंड जर पाहिला तर देशी वाणापेक्षा त्याला भाव थोडेसे दी म्हणजे पन्नास टक्के भाव जास्त मिळालेले आहेत. पण एकदमच जास्त शेतकऱ्यांनी जर लावला तर काय होईल त्याबद्दल मी खात्री देऊ शकत नाही. आता देशी वाणांमध्ये जॅकी ब्याण्णव अठरा आहे, हे सगळ्यात चांगलं वाण म्हणायला हरकत नाही. मध्यम जमिनीत येते, भारी जमिनीत येते, थोडंसं उशिरा पेरलं ते येते, थोडंसं कमी जास्त फवारे झाले तरी येते. सगळ्या परिस्थितीमध्ये काटक असणारं जाड आणि वजनदार दाणा असलेलं वाण जर असेल तर ते आहे जॅकी ब्याण्णव अठरा. दुसरं विजय आहे, तुमचं जळगावमध्ये रावेर वगैरे भाग आहे, किंवा तुमचा अकोल्यामध्ये आपला खारपान पट्टा आहे, किंवा तुमचा अमरावतीमधला दर्यापूर भातुकली वगैरे हा एरिया आहे, अशा ठिकाणी किंवा इतर काही ठिकाणी सुद्धा अमरावती जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विजयची पेरणी करतात. त्या त्या जिल्ह्यासाठी किंवा अकोला अमरावतीचा बुलढाण्याचा काही भाग जो आहे तिथं अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांना जॅकीपेक्षाही विजयचं तिथं उत्पादन चांगलं येतं, तर त्यांनी ते विजय घेतला तर हरकत नाही, किंवा नवीन ठिकाणी काही त्यांना जर प्रयोग करायचा असेल ते घेऊ शकता. दिग्विजय हे तिसरं वाण आहे. राजविजय दोन हजार दोन आणि दोन हजार चार हे ती आपल्या मध्य प्रदेशच्या विद्यापीठाचं हे दोन वाण आहेत. I C C B दहा आहे, विशाल आहे मध्य प्रदेशमध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात चालणारं वाण. मेकॅनिकल हार्वेस्टिंग मशीन कटिंगसाठी विक्रांत, असे हे देशी वाणे एवढे आहेत. याच्यापैकी कुठलं निवडायचं तुम्ही मला जर विचारलं तर मी म्हणेल की सगळ्यात चांगलं जॅकी ब्याण्णव अठरा आहे. तर आपण याचे वैशिष्ट्य पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण एकरी बियाण्याचं प्रमाण, साधारणतः हरभऱ्यामध्ये आता आपण पेरणीच्या पद्धती पाहूया. पारंपरिक पेरणी पद्धत, त्यानंतर टोबीव पद्धत, त्या मशीननं लागवड, किंवा बीबीएफ पद्धत किंवा जोडओळ पद्धत. जे पारंपरिक पद्धतीनं पेरणी करतात जिथे साधारणतः दोन ओळीतलं अंतर अठरा इंच, चौदा सोळा इंचात हरभरा पेरू नका, कमीत कमी अठरा इंच असावा. भारी जमीन असेल तर त्याचा बावीस इंच सावा करा. मी पुन्हा पुन्हा सांगतो, हे अत्यंत महत्वाचं आहे, दोन ओळीतलं अंतर आणि एकरी बियाण्याचं प्रमाण. मग मध्ये मागच्या काही दिवसात काही लोकांनी सांगितलं होतं की त्याच्यावर परात फेकली तर वर तरंगली पाहिजे. सगळं चुकीचं आहे, सगळं गैरसमज आहे. एकरी झाडाची संख्या ही प्रत्येक पिकामध्ये डिफाईन्ड असते की किती असावी, किती असल्यानंतर आपल्याला कसं, तिथं फक्त झाडाची संख्या वाढून जमत नाही, तिथे हवा खेळती राहिली पाहिजे, तिथं सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे, तिथं फवारणी करणं शक्य झालं पाहिजे. या सगळ्या गोष्टीसाठी आपण जर विचार केला तर देशी बारीक वाणं जे आहेत, जसं काही विजय थोडंसं बारीक दाणा आहे त्याचा, तर याचं टेस्ट वेट ज्याला म्हणतात, शंभर दाण्याचं वजन हे कमी असतं. त्यामुळं याचा सीड रेट जो आहे, एकरी बियाण्याचं प्रमाण जे आहे ते फक्त वीस किलो आहे. आता काही ठिकाणी अमरावती सारख्या जिल्ह्यामध्ये हे चाळीस चाळीस किलो सुद्धा टाकतात. त्याचं कारण वेगळं आहे की ते मरते म्हणते साहेब, ते काही जगत नाही, अर्ध मरून जाते, त्यामुळे चाळीस टाकलं तर वीस तरी राहील. किंवा काही शेतकऱ्यांचा असा समज आहे की बुवा नाही, दाट पेरलं तर तण येत नाही. असं करू नका. मरणार नाही याच्यासाठी पूर्ण इलाज करा. आणि काहींना जर तेवढं ते करूनही उत्पादन चांगलं येत असेल तर माझं काही ना नाहीये, तुम्हाला करायचं करा. तुमची म्हणजे काही शेतकरी, आणि खरंच काही शेतकरी अमरावतीमध्ये मी पाहिले की कोरडवाहूमध्ये सुद्धा खारपान पट्ट्यामध्ये चाळीस किलो पन्नास किलो हरभरा पेरतात आणि त्यांना दहा बारा क्विंटल पर्यंत उत्पादनही आलं. तर त्यांचा अनुभव त्यांच्यासाठी, त्या जमिनीसाठी, त्या भागासाठी ठीक आहे. पण इतर शेतकऱ्यांनी असं करू नये. विजय पेरायचं असेल तर एकरी वीस किलो पेरा. देशी मध्यम आकाराचे दाणे जे आहेत, जसं जॅकी, दिग्विजय वगैरे जे आहेत, ते एकरी आपण पंचवीस किलो पेरू शकतो. त्यानंतर मोठा देशीचा मोठा दाणा जो आहे तो विशाल विक्रम जो आहे ते तीस किलो. म्हणजे <clears throat> जसं दाण्याचा आकार वाढत जाईल तसं एकरी बियाणं वाढत जातं. जसा दाण्याचा आकार छोटा होत जाईल म्हणजे झाडाची संख्या वाढेल, दाण्याची संख्या वाढेल म्हणजे झाडाची संख्या वाढेल, तसे एकरी बियाण्याचं प्रमाण कमी होत जातं. हा एक नियम, थंब रूल आपण लक्षात घ्यावं. आता या विशाल आणि विक्रम हा देशीमध्ये मोठा वाण आहे, याच्यापेक्षा मोठा वाण जो आहे तो काबुली. आता काबुलीमध्ये तीन प्रकारचा आहे, पीकेव्ही टू आहे, पीकेव्ही फोर आहे, त्यानंतर आपलं कृपा, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा कृपा आहे. आणि चौथा प्रकार म्हणजे डॉलर, जो की कुठल्या विद्यापीठाचा नाही, परदेशातून आलेला आहे ते, तो डॉलर, तो सगळ्यात मोठा. तर असे चार प्रकार. त्यामुळं तिथं सुद्धा आपण पस्तीस ते पंचेचाळीस किलोपर्यंत बियाण्याचं सांगतो. याचं कारण असं की त्याचा दाण्याचा आकार केवढा आहे त्याच्यानुसार तुम्हाला ते पस्तीस किलो घ्यायचं, चाळीस किलो घ्यायचं का पंचेचाळीस किलो घ्यायचं. फार फार तर पन्नास किलो, फार मोठा डॉलर जर असेल तर एकरी पन्नास किलो पर्यंत तुम्ही बियाणं घेऊ शकता. जसं जसं दाण्याचा आकार वाढत जातो तसं तसं एकरी बियाण्याचं प्रमाण वाढत जातं. याच्या उलट जसं जसं तुमचा दाण्याचा आकार छोटा होतो तसं तसं एकरी बियाण्याचं प्रमाण कमी होत जातं. आता हे पेरणी पद्धत पारंपरिक पद्धतीचं एकरी बियाण्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं. जर याच्यामध्ये तुम्ही टोकन यंत्रांना किंवा हाताने लागवड जर केली तर याच्या बियाण्यामध्ये चाळीस टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतं. म्हणजे तुम्ही पंचेचाळीस किलोच्या ऐवजी हे तीस बत्तीस किलोच तुमचं बियाणं पडेल. कोणतं? काबुलीचं. तुमचं तीस किलोच्या ऐवजी हे तुमचं साधारणतः अठरा किलो वीस किलोच बियाणं पडेल. ज्या की तुमचं जर पंचवीस किलो आपण पारंपरिक पद्धतीने पेरतो, पण लागवड जर केली तर पंचवीस चौक साठ म्हणजे एकोणावीस किलोच बियाणं पडेल, अठरा एकोणावीस किलो. तर या पद्धतीने जर लागवड केली टोपण यंत्रानं किंवा मजुराच्या हातानं लागवड केलं तर याच्यामध्ये बियाणं हे साधारणतः तीस टक्के कुठं चाळीस टक्के कमी होऊ शकतं. हे झालं एकरी बियाण्याचं प्रमाण. आता वाणांमध्ये जाकी आहे, दोन हजार सात मध्ये प्रसारित झाला आणि खूप चांगले वैशिष्ट्य आहे त्याचं. एक साधारणतः पंचवीस किलो आपण शिफारस केली आहे, उत्पादन क्षमता चांगली आहे, मर रोगाला थोडंसं प्रतिकारक आहे, टपोरे फिकट करड्या रंगाचे दाणे, ओलीत आणि कोरडवाहू दोन्हीमध्ये चालते. बूस्टरमध्ये जाकीचं बियाणं हे उपलब्ध होणं चालू झालंय. खूप शेतकऱ्यांची मागणी होती कधी होईल कधी येईल, तर हे बाजारामध्ये आता पाठवणं चालू आहे. बऱ्याच ठिकाणी उपलब्ध झालंय, काही ठिकाणी अजून उपलब्ध झालं नाही. पण मी शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो, या हरभऱ्याच्या बियाण्याच्या बीजोत्पादनाला लिमिटेशन्स असतात. तर त्यामुळं मागचे तीन वर्ष झाले बऱ्याच शेतकऱ्यांना खूप इच्छा असून सुद्धा बियाणं मिळालं नाही, बूस्टरचं जॅकी जे आहे ते मिळालं नाही. तर मी असं अशा शेतकऱ्यांना ज्यांना घ्यायचं आहे बियाणं त्यांना विनंती करेल की तुम्ही दुकानदाराला सांगून ठेवा की बूस्टरचं हरभऱ्याचं बियाणं आलं की आम्हाला सांग बाबा, आणि ते लवकरात लवकर घ्या, कारण यावर्षी सुद्धा मागणी जेवढी राहील तेवढा पुरवठा, यावर्षी तर अजून एकरेज वाढतंय, म्हणजे जास्त जास्त एकरमध्ये पेरणी होणार आहे, त्यामुळे मागणी तेवढा पुरवठा होऊ शकत नाही, त्यामुळे ते बियाणं पुरत नाही. आणि माझी खूप इच्छा आहे की नाही बियाणं प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत मिळालं पाहिजे, पण त्याला काही मर्यादा असतात. त्यामुळं बूस्टर जॅकी जे आहे ते बियाणं तुम्हाला घ्यायचं असेल तर विक्रेत्याला सांगून ठेवा किंवा बाजारात आल्याबरोबर त्याची खरेदी करून ठेवा. याचं वैशिष्ट्य तीन वैशिष्ट्य तुम्हाला बूस्टर बियाण्याचं मी सांगतो, जॅकी असेल, विजय असेल, दिग्विजय असेल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे याची अनुवंशिक शुद्धता जी आहे, एकदम प्युरिटी आहे. मी बियाणं आपण बघा काही लागत नाही, काय करतात कंपन्या ते तुम्हाला मी विनाकारण दुसऱ्याचं वाईट सांगणं योग्य नाही, पण मी एवढं सांगू इच्छितो की बूस्टर बियाणं जे बनवते ते अनुवंशिक शुद्धता, जेनेटिक प्युरिटी, ब्रीडर सीड आणून त्याचं फाउंडेशन आणून त्याचं रोगिंग करून त्याचं व्यवस्थित जपून त्याला नंतर त्याचंच बियाणं वाढवण्याचं आपण ते तेवढंच बियाणं वाढवतो आणि त्यामुळं पुरत नाही, नाही तर बाजारात गेले की कोणतंही बियाणं मिळते, तसं नाही. तर अनुवंशिक शुद्धता चांगली आहे. दुसरी गोष्ट जर्मिनेशन, तुम्हाला तपासायची गरज नाही, मी म्हणतो काही तपासू नका, मी शंभर टक्के गॅरंटी देतो, फक्त ओल आणि खोल दोन गोष्टी पहा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे याच्यासोबत आपण ट्रायकोडर्मा देतोय, जो की फार म्हणजे बाजारातला जो ट्रायकोडर्मा आहे वेटेबल पावडर तो one into ten is to seven आहे. आपण म्हणजे दहावर सात शून्य इतके बॅक्टेरिया आहेत, इतकी बुरशी आहे. आपण ट्रायकोबूस्ट डीएक्स डीएक्स जो देतो one into ten is to eight, आणि या बियाण्यासोबत जो ट्रायकोडर्मा दिला आहे तो one into ten is to nine, म्हणजे वेटेबल पावडरच्या शंभर पट जास्त त्याची संख्या आहे. असं जर तुम्हाला मिळालं तर बूस्टर जॅकी बियाणं घ्या. दुसरी व्हरायटी आहे दिग्विजय, प्रसारित वर्ष दोन हजार सहा आहे. याचं सुद्धा चांगले वैशिष्ट्य आहेत, नव्वद ते पंच्याण्णव दिवसात येणारं आहे ते, हे याच्यापेक्षा साधारणतः पाच दहा दिवस लवकर येणारं हे दिग्विजय वाण आहे. आणि उत्पादन क्षमता चांगली आहे मर रोगाला आणि तुमच्या आपल्या बूस्टरमध्ये सुद्धा दिग्विजय उपलब्ध आहे. त्यानंतर विजय मी जे तुम्हाला सांगितलं जुनी व्हरायटी आहे, खूप जुनी, एकोणीसशे त्र्याण्णव म्हणजे आज दोन हजार तीन आणि तेवीस, वीस वर्ष झाले, पण तरी सुद्धा काही भागामध्ये याची खूप चांगली मागणी आहे, कारण याचे काही वैशिष्ट्य आहेत तसे, त्यामुळं काही ठिकाणी याची खूप चांगली मागणी आहे. तर बूस्टरमध्ये सुद्धा तुम्हाला दहा किलो तीस किलोमध्ये विजय उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना जे बियाणं घ्यायचं ते तुम्ही तिथं घेऊ शकता. मी फक्त बूस्टर बियाण्याच्या हरभऱ्याचं बियाणं, मग ते जॅकी असो, विजय असो, दिग्विजय असो, त्याची खात्री देतो, अनुवंशिक शुद्धता, उगवण क्षमता आणि त्याच्यासोबत दिलेल्या ट्रायकोडर्माची. त्यानंतर फुले विक्रम जे आहे दोन हजार सोळा मध्ये प्रसारित झालेलं आहे आणि याच्यामुळं याचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे उंच वाढणारं यांत्रिक पद्धतीनं काढणीचं वाण आहे, पण हे बियाणं नाही आपल्याकडे, विक्रम आपण देत नाही. याचं कारण असं आहे की आपण एक वर्ष दिलं आणि शेतकऱ्यांनी जॅकीच्या पद्धतीनं पेरलं आणि त्यांना ते खूप चांगलं वाटलं, पण नंतर ते उभाट वाढलं, कारण ते मेकॅनिकल हार्वेस्टिंगचं वाण आहे, मशीन कटिंग करून त्याला काढावं लागतं, त्यामुळे त्याला खाली बुडात काही फांद्या लागत नाही, घाटे लागत नाही आणि जास्त वाढलं आणि दाटलं आणि शेतकऱ्यांना उत्पादन आलं नाही. त्यामुळं याची लागवडीची एक स्पेसिफिक पद्धत आहे, त्या त्या पद्धतीने लागवड करायची असेल, मेकॅनिकल हार्वेस्टिंग करायची असेल तर तुम्ही फुले विक्रम घेऊ शकता. फुले विराट सुद्धा एक चांगलं वाण आहे, दोन हजार एक मध्ये प्रसारित झालेलं आहे. याचं सुद्धा एकशे पाच ते एकशे दहा दिवसाचा कालावधी आहे. विशाल हे वाण जे आहे बुस्टरचं नाहीये, विशाल फक्त विशाल हे विराट पण नाहीये. विशाल, विराट, विक्रम हे फुलेचे तिन्ही जाती आपण विकत नाही. याचं कारण हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशाल चालते, याचा दाना थोडा जाड आहे, एकशे पाच ते एकशे दहा दिवस त्याचा कालावधी आहे आणि <clears throat> Madhya Pradesh आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हे वाण चांगलं चालणार आहे. त्यानंतर राजविजय हे सुद्धा एक दोन हजार बारा मध्ये म्हणजे आता साधारणतः दहा बारा वर्षापूर्वी रिलीज झालेलं आहे. याचे चांगले वैशिष्ट्य फक्त याच्यामध्ये आपण जर हरभरा ठेवतो म्हटलं आणि नंतर विकतो म्हटलं तर त्याचा कलर थोडासा डाऊन होतो आणि काही शेतकरी याच्याबद्दल चांगली प्रतिक्रिया देणारे, काही शेतकऱ्यांची फार चांगली प्रतिक्रिया नाही या दोन्हीमध्ये, राजविजयमध्ये आणि राजविजय दोन आणि चार मध्ये. त्यानंतर काबुली वाण जे आहेत त्यामध्ये आपण पाहूया. पहिले पीकेव्ही काबुली टू, पीकेव्ही टू ज्याला म्हणतात, पीकेव्ही फोर त्याच्यानंतर टूच्या नंतर आलेलं फोर आणि तिसरं आता रिलीज झालेलं राहुरी एमपीकेव्ही कृषी विद्यापीठाचं कृपा नावाचं वाण आहे. हे तीन आणि चौथं जर तुम्ही पाहिलं तर जे लोकल बाजारात मिळतं, किराणा दुकानात मिळतं, एकदम टपोरे दाना जो असतो ज्याला डॉलर शेतकरी म्हणतात, ते झालं चौथं. यापैकी कुठलंही वाण तुम्ही घेऊ शकता. काबुलीचं व्यवस्थापन आणि देशी वाणाच्या व्यवस्थापनामध्ये एकरी बियाण्याच्या प्रमाणामध्ये फरक असतो. काबुली हे शक्यतोवर बेडवरच लावा, कारण काबुलीमध्ये मर रोग थोडासा देशी वाणापेक्षा जास्त प्रमाणात येतो. काबुलीमध्ये तुम्हाला पाणी व्यवस्थापन हे अत्यंत अचूक करावं लागतं. काबुली जास्त दाट लावून जमत नाही. या दोन चार गोष्टीची व्यवस्था म्हणजे तुम्ही लक्ष देऊन करा. बाकी ज्या पद्धती आहेत त्या सगळ्या सारख्या आहेत. तर ह्या तीन चार वाणं आहेत. पीकेव्ही टू जे आहेत हे साधारणतः चाळीस किलो एकरी बियाणे याचं पेरायचं एकशे दहा ते एकशे पाच दिवस आहे, बारा ते पंधरा क्विंटल उत्पन्न, टपोऱ्या जाण्याचं लवकर परिपक्व होणारं मर रोगास प्रतिबंधक दाट जाणं आहे. हे पन्नास किलो पर्यंत साधारणतः दोन पेक्षा मोठा आहे हे पंचेचाळीस ते पन्नास किलो, हे दोन पेक्षाही पीकेव्ही फोर जे आहे याचा दाणा टपोरा आहे. आणि जे कृपा आहे ते सुद्धा मोठ्या दाण्याचं आहे, प्रसारित दोन हजार नऊ मध्ये झालेलं आहे. तर हे तीन वाणं आणि चौथं मी तुम्हाला सांगितलं ज्याला डॉलर म्हणतात शेतकरी, जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ते. तर असे चार वाणं तुम्ही तिथं पेरू शकता.